विदर्भातील एका गावात गजानन देशमुख नावाचा एक साधा शेतकरी राहत होता. तो रोजच्या श्रमात जगणारा साधा सेवक होता. पण त्याच्या मनात जुमदेव बाबांवर अपार श्रद्धा होती. एकदा संध्याकाळी गजानन शेतावरून परतत होता. जंगलाची वाट पार करताना अंधार दाटला होता. अचानक समोरून भल्या मोठ्या वाघाने त्याचा रस्ता अडवला. क्षणभर गजानन घाबरला. अंगावर काटा आला, पाय थरथरले. पण लगेच त्याला आठवलं, mahantyagi baba jumdevji. त्याने हात जोडले आणि मोठ्या आवाजात ओरडला, बाबा, आता माझं रक्षण करा. तुमच्याशिवाय माझा आधार नाही. त्या क्षणी अद्भुत चमत्कार घडला. वाघ गजाननाकडे टक लावून काही क्षण पाहत राहिला आणि अचानक दुसऱ्या दिशेला वळून जंगलात नाहीसा झाला. गजानन थरथरत उभा राहिला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याला ठामपणे जाणवलं, हे माझं प्राणरक्षण बाबांनीच केलं. संध्याकाळी गजानन घरी परतला. त्याने प्रार्थना केली आणि म्हणाला, बाबा, तुम्ही नसता तर आज माझं आयुष्य संपलं असतं. तुमच्या नामानेच वाघ मागे हटला. मला तुमची कृपा सदैव लाभू दे. त्या दिवसानंतर गजानन गावोगावी सांगू लागला, जुमदेव बाबांच्या नामात अशी ताकद आहे की संकट कितीही मोठं असो, सेवकांचे रक्षण नक्की करतात. तुम्हाला पण असे छान अनुभव आले काय? मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या लाडक्या बाबाला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार माझ्या लाडक्या सेवकांना.